हिंदू धर्मात पवित्र मानला जाणारा एक उत्सव म्हणजे कुंभमेळा. दोन हजार सव्वीस साली नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे आणि त्यामुळे हिंदू धर्म विरोधकांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली आहे. कारण कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधूंच्या निवासस्थानाची व्यवस्था करण्यासाठी जे साधुग्राम उभारलं जात आहे तिथे सरकार मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करणार आहे असा फेक नरेटिव्ह विरोधकांकडून पसरवला जातोय. पण वास्तव याहून वेगळं आहे. सरकारनं साधुग्रामसाठी जी जागा निश्चित केली आहे तेथील केवळ दहा वर्षांहून कमी वय असलेल्या झाडांना काढून दुसरीकडे पुनर्रोपित करण्यात येणार आहे आणि त्या एका झाडाच्या बदल्यात दुसरी दहा झाडं लावण्यात येणार आहेत आणि दहा वर्षांपेक्षा जास्त वयाचं कोणतंही झाड तोडलं जाणार नाही. पण विरोधक आणि काही तथाकथित पर्यावरणवादी लोकांची दिशाभूल करत हिंदूंच्या पवित्र उत्सवाला बदनाम करतायत. कुंभमेळा आणि साधुग्राम या विषयावरती राजकारण करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं, हिंदूंना त्यांची संस्कृती आणि पर्यावरण प्रेम शिकवायची गरज नाही. पर्यावरणाची काळजी कशी घ्यायची आम्ही जाणतो.